सादर करून माझ्या भाषणाला सुरुवात करते सर्वप्रथम मी राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब तसेच आपले खासदार राहुल गांधीजी आणि खासदार सोनिया गांधीजी यांचे मी आभारी आहे की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आ, किसान उपाध्यक्ष पद दिलं आहे तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानावय पटेल लातूरचे आमदार अमित भाय देशमुख यांचे देखील मी आभारी आहे आणि येथे उपस्थित असलेले मंचावरील सर डॉक्टर उत्तम इंगे साहेब प्रभारी काँग्रेस अर्धापूर सुनील काका वानखेडे तालुका अध्यक्ष तिरुपती पप्पू सोळंके बाळासाहेब देशमुख आंबेगावकर का कार्याध्यक्ष बालाजी जंगीलवाड शेख मकसुदभाई सचिव रणजित देशमुख उपाध्यक्ष रवींद्र दाढाळे पाटील युवक शहराध्यक्ष संग्राम देशमुख उपाध्यक्ष युवक काँग्रेस तिरोज पठाण कार्याध्यक्ष युवक कोणा बेगमताई अर्धा बोकरचे तालुका अध्यक्ष निळकंठ वर्ष सर आणि मंचावरील सर्व उपस्थित मंडळी तसेच येथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पत्रकार बांधव आणि उपस्थित बंधू भगिनींनो मी आपण कमी वेळात येथे माझ्या स्वागतासाठी या जागे कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे आणि पक्षाने जे माझ्या जिम्मेदारी सोपवली आहे त्यांनी माझा एक विश्वास दाखवला आहे त्यांच्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही मी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर राहील आज आपण बघतोय शेतकऱ्यांच्या मी पण एक शेतकरी कुटुंबातील आहे त्यामुळे मला शेतकऱ्यांच्या समस्याची जाणीव आहे आणि आज शेतकऱ्यांना अनेक समस्याला सामोरे जावं लागत आहे जसं की त्यांचा आपण बघतोय पिकाला भाव नाही आज आपल्या उसासाठी मोर्चे होत आहेत उसाला देखील भाव नाहीये तसंच आपले सोयाबीन भाव नाही त्यामध्ये त्यांनी एक लाडकी बहीण योजना आली आहे जे ते बहिणीला देत आहेत परंतु आपल्याकडून त्यांनी म्हणजे आपल्या पिकाला भाव नाही कशालाच नाहीये आज आपण चंद्रपूर येथील कॉर्मेल एज्युकेशन सोसायटी येथील शाळा देखील त्यांनी अदानी फाउंडेशनला विकली आहे म्हणजे त्यांनी आपले महाराष्ट्रातील जे शाळा असतील किंवा महाराष्ट्रातील जे काही गोष्टी असतील उद्योगधंदे ती गुजरात मध्ये नेत आणि मत मागेला आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत तर आपल्याला सगळ्यांना मिळून येथे आपल्या भोकरमध्ये आप काँग्रेसला आणायचंच आहे आता इथेच उपस्थित आपले तिरुपती दादा आहेत मी आहे एक आपल्या भोकर आप विधानसभेमधून इच्छुक उमेदवारी मागितली आहे आणि आमच्यासोबत इतर बारा जण आहेत ज्यांनी इच्छुक उमेदवारी मागितली आहे तर उमेदवारी कोणालाही मिळो आपण सर्वांनी येथे काँग्रेस पक्षालाच निवडून आणायचं आहे कोणीही कोणत्याही कोणाचेही कार्यकर्ते असतील त्यांनी नाराजी न व्यक्त करता आपण सर्वानी सहकार्याने एकत्र येऊन येथून काँग्रेसला निवडून आणू येथील आमदार तर भूमिकतच व्हायला पाहिजे एवढेच बोलून मी माझे भाषण थांबवते जय हिंद जय महाराज